ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, मी अजित परशुराम सोळशे, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी खोतवाडी गावामध्ये कायमस्वरूपीचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कृती भवन जागा खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ते अर्ज मी माननीय शिव यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता आणि तक्रारी अर्ज दिल्यानंतर माननीय शिवनी चौकशी अधिकारी नेमून त्यांच्याकडनं चौकशी करून चौकशी अहवालही सादर केला आणि चार बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय बी डी ओ बी डी ओ मॅडमांना अहवाल आला की संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून. आणि ह्या भ्रष्टाचारामध्ये ग्रामसेवक आनंद गडदे, तत्कालीन सरपंच आणि सर्व पदाधिकारी यांच्यावर पैसे वसूल व कारवाई व्हायची आदेश दिलेला असताना जवळजवळ आठ महिने झालेले असताना आजपर्यंत माननीय बी डी ओनी कोणत्याही पद्धतीचं कारवाई किंवा त्यांच्यावर तक्रार केलेली नाही. म्हणून मी येत्या गुरुवारी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. आणि मी ह्या आत्मदहनाचा ज्या म्हणजे आत्मदहनाचा जे मी इशारा दिलेला आहे त्याच्यावर मी मी त्याच्यावर मी अटळ आहे आणि कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास याचं पूर्ण जबाबदारी प्रशासन प्रशासनाकडे राहील, एवढंच बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.